मला जर कुणी विचारलं की तुला आवडणारा विषय कोणता, तर मी तर सांगाल बाबा मला गणितच विषय खूप आवडतो. आणि तुम्हाला रे? हा, तुम्हाला सुद्धा गणितच आवडतंय मला माहिती आहे. मग उघडा तुमचं गणिताचं पुस्तक आणि आज आपण पाहणार आहोत page no 15. आणि या 15 पेजवर आपण आज काय शिकणार आहोत रे बालमित्रांनो? 8 या अंकाची ओळख व लेखन. हे तुम्ही अगोदरचा गृहपाठ केलाय ना? हे खरं सांगा, खरं सांगा, गृहपाठ केलाय ना? मग जर गृहपाठ केला असेल तरच तुम्ही हा भाग सोडवायचा बरं का. आणि गृहपाठ नाही केला तर अगोदरचा गृहपाठ पूर्ण करा. बघा बरं पान या अगोदरचं 7ची ओळख आणि लेखन लिहिलंय ना पूर्ण? शाबास. मग आता पहा 8ची ओळख. मग आता किती आहेत हे रेल्वेचे डब्बे? 1 2 3 4 5 6 7 आणि 8. हे 8 दिसतात कसे? हे बघा हे असे. आणि 8 लिहितात कसं? हे असं अ आलं का ना आ ठ ठ ठसाचं 8 झालं की रे. आणि आता इथं पहा, आता तुमचे हाताचे बोट जर वर केले तर ह्या हाताचे 5 बोट आणि ह्या हाताचे 3 बोट, म्हणजे 5 आणि 3 8 किंवा 7 आणि 1 8 असंही होतंय. छत्रीच्या काड्या 8, पावसाची पाहू वाट. ओहो, समजलं बालमित्रांनो? टोप्या मोजल्या ना तुम्ही? 1 2 3 4 5 आणि ह्या 6 7 8. कळालं? आता जर कळालं असेल तर बाजूला पहा बरं काय दिले इकडं. अरे वाह, इथं तर ना 8 अंक दिलेला आहे. आणि 8 अंक काय काय दाखवतो तर हे कुलूप दाखवायलेत. हे आहे बॉल बॅडमिंटनची बॅट दाखवायलंय. मग आता किती बॅट आहेत आणि किती कुलूप आहेत मोजा बरं. 1 2 3 4 5 6 7 8. 8 कुलूप म्हणजे 8 चाव्या पण असतील की रे. <laughs> तसंच खाली बघा, 1 2 3 4 5 6 7 8. हे रॅकेट सुद्धा किती आहेत? 8. आणि ह्या रिकाम्या अंडाकृती वर्तुळात काय काढायला सांगितलंय तुम्हाला? इथं पहा, बोट दाखवले वर आणि म्हणले 8 मनी काढ. तुम्हाला इथं 8 मनी काढायचे, समजलं? हे मग काला लगेच कामाला लागा. आणि त्याच्या खाली ते झाल्यानंतर इथं काय दिलंय तुम्हाला तर दोरी दिली आहे. म्हणजे बघा, 7ची ओळख व लेखन ह्या पाठात जे होतं ना तेच आहे. इथं दोरी दिलेली आहे, ती दोरी अशी ठेवायची की तिच्या आतमध्ये, तिच्या वेटोळ्यात 8 वस्तू यायला पाहिजे बरं का. मग कशी ही दोरी ठेवा. मग आता ह्याला हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 झाले एवढे, आणि हे 2 बाहेर राहतात. बरोबर इथून अशी रेष वाढायला सुरू करायची, इथून असं बाहेरून बाहेरून रेष घ्यायची ह्यांच्या ह्या छोट्या छोट्या टोप्यातून, इथून अशी आणि इथून इथं चिटकवायचं. समजलं? पेन्सिलनं काढायचं. म्हणजे 8 मध्ये राहतील आणि 2 बाहेर. तुम्ही म्हणताल सर तुम्ही जशी काढली तशीच काढायची का नाही, इकडल्याही 2 सोडू शकतात तुम्ही. इथून सुरू करा, इथून अशी खाली घ्या, इथून इकडं, इथून वर आणि पुन्हा इथून इथं चिटकवा. असंही करू शकतात तुम्ही. कसंही करा, पण मध्ये किती यायला पाहिजे? 8. अगदी तसं इकडं सुद्धा तसंच येईल बालमित्रांनो. आता हे शेंगा आहेत, शेंगा तर किती घ्यायच्यात ह्या? 8. मग आता इथून सुरू केलं रेष वडायला, असं इथून खाली आलं, इथून असं आणि असं इथून इथून असं, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8. वाटोळ्यामध्ये 8 आले आणि बाहेर 1 राहिलं. समजलं? आता हे समजलं तर मग 8 अंक काढायचं कसं हे पण शिकून घ्या. पेन्सिल घ्या, पेन्सिलीला टोक करा, ते टोक बरोबर इथं ठिपक्या ठिपक्याच्या रांगोळीसारखा इथं काढलेली डिझाईन आहे, तीच 8ची आहे. इथं ठेवायची आणि इथून असं असं इथं आलं कीच उचलायचं. हे झाले 8. त्याला काय म्हणायचं? 8. असं 5 वेळेस गिरवायचं आणि ह्याला सुद्धा 5 वेळेस, त्याच्या पुढं सुद्धा 5 वेळेस, त्याच्या पुढं सुद्धा 5 वेळेस, त्याच्या पुढं सुद्धा 5 वेळेस, त्याच्या पुढं, असं सगळ्याला 5-5 वेळेस गिरवा आणि मग खाली बघा तुम्हाला आपोआप 8 काढता येतील. समजलं? जर समजलं असेल तर मग गृहपाठ पूर्ण करा लगेच. धन्यवाद.